नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या पुढे येऊ लागली आहे. शिंदेच्या आमदारांना आता उद्धव ठाकरेंकडे यायचंय आणि शिंदेंना देखील कळून चुकलंय की आता उद्धव ठाकरेच बरोबर होते. महाराष्ट्राचं राजकारण सध्या गेल्या 2.5 वर्षापासून या लाईनपर्यंत येऊन पोहोचलंय आणि ही टॅगलाईन सध्या शिंदे गटाच्या मनामनामध्ये सध्या दिसत आहे. मित्रांनो, गेल्या 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गटाला 8 जागा तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 9 जागा आल्या. यावरून शिवसेना कुणाची हे राहून गेलं, परंतु दोघांना समसमान जागा आल्याने पुढे मात्र विधानसभेच्या निवडणुकीवरती ठरवण्यात आलं की उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेंची शिवसेना. विधानसभेला मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने 57 जागांवरती मजल मारली, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जवळजवळ 20 जागांवरती मजल मारली. यावेळी मात्र लोकांनी शिक्कामोर्तब केलं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवरती, असं शिंदे गटाचं म्हणणं आहे. याचवेळी महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणार असं आश्वासन सध्या भाजपचे केंद्रीय मंत्री यांनी शिंदेंना दिले होते. मात्र सरकार आल्यानंतर देखील तब्बल 14 दिवस महाराष्ट्रामध्ये कोणाचंही सरकार स्थापन झालं नाही. एकनाथ शिंदेंना दिलेलं आश्वासन भाजप पाळू शकली नाही, त्यामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राचं गृहमंत्रीपद स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न केला, ते देखील भाजपने स्वतःकडे ठेवून शिंदेंना एकदम बाजूला करण्याचा प्रयत्न त्यांनी पद्धतशीरपणे केल्याचं दिसून आलंय. याचवेळी दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला, या मंत्रिमंडळ विस्ताराच्या पुढे देखील अजित पवारांना चांगली खाती आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला शिल्लक राहिलेली खाती देण्याचा भाजपने बरोबर प्रयत्न केला. याचवेळी शिंदे गटात खटके उडण्यास झाली सुरुवात. त्यानंतर मात्र शिंदे गट आणि भाजपमध्ये अशी दरी दुभंगली गेली आणि या दरीनंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पालकमंत्रीपदाची जी यादी समोर आली, त्या यादीनंतर ती दरी आणखीनच वाढली. शिंदे सेनेला रायगड आणि नाशिक दोन्ही पालकमंत्रीपदे हवी होती, परंतु भाजपने मात्र ती दिली नाही. यानंतर मात्र शिंदे गटात प्रचंड स्वरूपात नाराजी सुरू झाली आणि शिंदे गटातील आमदारांनी आता थेट उद्धव ठाकरेंना सोबत घेण्याच्या चर्चा प्रसारमाध्यमामध्ये आणल्या आणि उद्धव ठाकरेच खरे होते, आता हे शिंदेंच्या आमदारांना म्हणण्याची वेळ आली आहे.
ठाकरेंनी भाजपला का सोडलं? तर भाजपा कुरघोडी करून पक्ष संपवण्याचा प्रयत्न करते. अशाच प्रकारचं राजकारण शिंदे गटासोबत भाजपा सध्या करत असल्याची कुणकुण शिंदेंना गेल्या वर्षभरापासून लागली होती आणि हे सत्यात देखील उतरले. त्यामुळे एकनाथ शिंदे असतील किंवा महाराष्ट्राचे दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, यांच्यामध्ये सगळे काही आलबेल नसल्याचं यावरूनच पुन्हा एकदा सिद्ध होतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये काही आमदार म्हणतायत की उद्धव ठाकरेंचं नेतृत्व जेव्हा असेल तेव्हा भाजपा एकदम शांत असते. आता जायचं तर उद्धव ठाकरेंकडे, व्हायचे तर दोन्ही शिवसेना एकत्र करा, अशी सध्या मागणी शिंदे गटाच्या आमदारांकडूनच होऊ लागली आहे. मित्रांनो, याचमुळे आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेला कळून चुकले का आता ठाकरेंशिवाय पर्याय नाही, उद्धव ठाकरेच भाजपबरोबर लढण्यासाठी योग्य आहेत? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. या दोघांनी एकत्र यायला हवं का, हे देखील तुम्ही आमच्यापर्यंत कमेंटद्वारे व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.